लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पत्ते खेळून येत असलेल्या युवकाला शिवीगाळ करत त्याच्यावर चॉपरनं वार केला गेलाय. ही घटना मंगळवारी चार जूनला दुपारी दोनच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील सारोळे पठार या ठिकाणी घडली आहे. तर या प्रकरणी जखमी झालेल्या युवकानं घारगाव पोलीस ठाण्यामध्ये चौवेचाळीस वर्षीय व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. हसन बनेमिया मोमीन वयवर्ष चौवेचाळीस राहणार सारोळे पठार, तालुका संगमनेर असं या आरोपीचं नाव आहे. रवींद्र अंकुश चव्हाण वयवर्ष सव्वीस राहणार टाहाकरी, तालुका अकोले असं जखमी युवकाचं नाव आहे. सारोळे पठार या ठिकाणी आश्रमशाळेच्या मागे पत्ते खेळून झाल्यावर चव्हाण हा घरी चालला होता. त्यावेळी मोमीन यानं चव्हाणाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शिवीगाळ करण्याचं कारण विचारलं असता मोमीन यानं त्याच्याकडील चॉपरनं चव्हाणच्या पाठीवर वार केले. यात चव्हाण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर संगमनेरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मोमीन याला पोलिसांनी अटक केली आहे आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आहेर हे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.